नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या दिवसामध्ये आज काय काय करणार आहोत किंवा आपण शिवाय आज कुठे जाणार आहे हे सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर इकडे सकाळ झालेली आहे आणि सकाळचं वातावरण तुम्हाला माहितीच आहे किती सुंदर असतं. शिवाय पक्ष्यांचा किळकिळाट आणि झाडांना देखील माझ्या इकडे पाणी घालून झालं होतं.
दिशांक काय करतोय रे? हे काय बनवलं आज तू? हे काय बनवलं? काय बोलतात?
TV man.
TV man बनवलंय. बाकीचे टॉईज कुठे आहेत त्याच्यासोबतचे? ते मम्मीकडचे टॉईज आणले सगळे?
नाही.
मग आता कधी आणायचे ते?
मी तुला वाटतं बनवलंय.
बघू केस बघू पूर्ण. आज पूर्ण केस कापली आहेत ना? कसं वाटतंय? हलकं हलकं वाटतंय? हा, चांगलं वाटतंय केस कापल्यावर? खूप दिवसानंतर दिशांचे केस कापलेत. आणि बघ बाहेर बघ, मस्त वारा सुटलाय बघ, बापरे मस्त वाटतंय ना? अरे वा.
हा, तू जेवण का बनवलाय?
काय बोलतो?
आज तू जेवण काय बनवलाय?
चल दाखवते काय बनवलंय मी आज. मस्त मस्त तुझ्या आवडीचं तुला स्मेलनी कळलं?
चिकन बनवलंय काय?
चल बघ दाखवते, दाखवते थांबा. तर हे बघ इकडे ना आज मी बनवलेलं आहे बघ चिकनचा मस्तपैकी रस्सा बनवलाय. हा जाड असा रस्सा बनवलाय. हे बघ इकडे बघ काय बनवलंय. काय हे चिकन फ्राय बनवलंय, काकडी, कांदा, लिंबू, चपाती, भात. तर बाहेरचं वातावरण खूप छान आहे. तर अशा वातावरणामध्ये कसं असं नॉनव्हेजचा पातळ रस्सा खाण्याची मजा काहीतरी वेगळीच असते. म्हणून आज मी मस्तपैकी चिकनचा जाडसर असा रस्सा बनवलाय, शिवाय फ्राय सुद्धा बनवलाय. तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत जेवायला या.
तर दुपारची वेळ होती आणि दुपारी मस्तपैकी असा पाऊस पडत होता आणि मी आज बनवलं होतं चिकन. तर मस्तपैकी पाऊस पडतोय, थंड वातावरण, त्याच्यामध्ये झणझणीत चिकन खायची मजा काही वेगळीच असते. तर खूप असं जोरात पाऊस पडत होता. उन्हाळा असून देखील सुद्धा आपल्याला उन्हाळा हा जाणवतच नाही आताच्या दिवसामध्ये. तर पाऊस पडतोय म्हटल्यानंतर मग आपल्याला कसं घरी राहावेल, तर आम्ही सुद्धा भटकण्यासाठी घराच्या बाहेर पडलो. थोडा पाऊस ओसरला आणि म्हटलं चला आता जरासं आपण सुद्धा फेरफटका मारू.
तर जात असताना थोडंसं पावसाचे थेंबसुद्धा परत चालू झाले, तर म्हटलं की युटर्न मारा, म्हणजे आपण सुद्धा लवकर घरी जाऊ नये, मग आपण सुद्धा पावसामध्ये भिजू. कारण कसं अवकाळी पाऊस आहे, याच्यामध्ये आजार पण जास्त प्रमाणामध्ये वाढतात. तर म्हटलं पावसात न भिजलेलंच बरं, म्हणून आम्ही पटकन लगेच युटर्न मारला आणि घरी जायला निघालो. तर इकडे आम्ही थांबल्यानंतर मग आमच्या साहेबांची फरमाईश, मला मोमोज खायचे, मला सँडविच खायचे, मला फ्रेंच फ्राईज खायचे, आपण जाऊया जाऊया.
काय खाणार आहे तू? फ्रेंच फ्राईज खाणार आहे.
तर आहे ना आज मी आहे ना हे आंब्याच्या पोळी, आंबा पोळी पुन्हा एकदा बनवते, कारण आज मी आहे ना जवळजवळ 2 डझन आंबे घेतले त्याचे बनवते. त्या दिवशी ज्या बनवले होत्या आंबा पोळी त्या सगळ्यांना खूप जास्त आवडल्या आणि त्या संपल्या देखील. तर म्हटलं आता सगळ्यांना आवडल्या पण आहेत, आपल्याकडे आंबेसुद्धा आहेत, तर म्हटलं बनवून घेऊया. आणि कसं पावसाळ्यामध्ये खायला जरा बरं वाटतं ना, त्याच्यामुळे आता मी पूर्ण तर आता हे 2 डझन आंबे बघा याचा रस किती झालाय. अजून ह्याला मला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं म्हणजे ना अजून वाढेल. तर त्या दिवशी मी बोलली होती ना की नॉनस्टिकमध्येच आपल्याला करायचं असतं वगैरे, तर आता कसं हा रससुद्धा खूप जास्त आहे. आणि आम्ही गावी जेव्हा सुट्टीसाठी जायचो ना तर माझे काकी आणि मी आम्ही तेव्हा गावाला कुठे असं नॉनस्टिक वगैरे सगळे ॲल्युमिनियमचेच पातेले असायचे ना, तर त्याच्यामध्ये मी बनवायचे. तर म्हटलं की त्यावेळेस तर आम्ही बनवून खात होतो तेव्हा आम्हाला काही नाही झालं, तर आता काय होईल. तर आजसुद्धा एवढा रस आहे, तर एवढं मोठं आहे आपल्याकडे नॉनस्टिकचं तर भांडं माझ्याकडे नाही आहे. तर आता मी ह्या मोठ्या ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्येच ह्याला छान असं मी उकळून घेणार आहे अर्धा तास. तर इकडे बघा मस्तपैकी आपले आंब्याचे साठे ताटामध्ये टाकून रेडी झालेत. आता हे 2 ते 3 दिवस मी सुकवणार आहे आणि यावेळेस मी मोठ्या ताटामध्ये बनवलेत आणि जवळजवळ मोठी 6 ताटं आणि एक छोटंसं ताट, पण ह्याला मी जरा जाडसर घेतले म्हणजे आंबावडी असं त्याप्रमाणे मला करायचं. बघूया या टायमाला असं होतंय का. ते छान आपण सुकवून द्या 2 ते 3 दिवस.
तर इकडे आपल्या आंब्याचे साठे रेडी झालेले आहेत, सुकण्यासाठी आपण त्यांना ठेवून घेणार आहे. तुम्हाला आपला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.